काही गंभीर आरोप
असं आहे की आमच्या वार्षिक स- मा- मासिक सभेत ठरलं होतं की आता याचा आपल्याला बोनस द्यायचा आहे. मी सत तिथं सुतोवाच केले, सांगितलं की सत्तर पैसे बोनस आणि आठ टक्के डिव्हिडंड. हा असा आहे की पेपर फोडून पास होणारा हा पोरगा आहे. काय करायचं, त्या माहिती घ्यायची कुठल्याही विषयाची, त्या माहितीच्या आधारे एखादं मांडायचं आणि श्रेय लाटायचं की आता माझ्यामुळे डिव्हिडंड मिळाला, ते असंही म्हणायला की मी करणार नाही. हा एकदम निर्लज्ज माणूस आहे. म्हणजे दोन दिवस अगोदर आता त्यांना आतापर्यंत कधी गाय दिसली नाही, दूध दिसला नाही, शेतकरी दिसला नाही दहा वर्षापर्यंत. त्यांना कळालं की अडचणीतला दूध संघ यांनी नफ्यात आणला, शेतकरी यांचं उदो उदो करतील, म्हणून श्रेयासाठी पुढे जाऊन ते गेलेत. परंतु ते काय आहेत आमच्या मतदारसंघात पूर्ण माहिती, या माणसाला तिकडे कुत्रं विचारत नाही, ही परिस्थिती आहे.
दादा, त्यांनी दूध संघाच्या दुधामध्ये भेसळीचा गंभीर स्वरूपाचा आरोप केलेला आहे.
बघा, ज्यांचं रक्त भेसळीचं असेल, आता त्यांच्याविषयी जर सांगायचं म्हटलं तर तुम्हाला सांगतो त्यांचे काय काय आहे, मी याच्यावर सविस्तर पत्रकार परिषदेत सांगतो, पण एका वाक्यात सांगतो.
वस्तुस्थिती काय आहे?
गाईला आई मानण्याची आमची संस्कृती आहे आणि आईच्या गाईच्या दुधात पैसे चोरणं त्याची अवलाद मंगेश चव्हाणची नाही, जबाबदारीने सांगतोय. आणि आमच्यावर जो आरोप करतोय उन्मेश पाटील, त्याने गाईची भाड खाल्ली, चाळीसगावला कत्तलखाना उभा राहिला, त्याच्या सर्व परवानग्या त्याने दिल्यात, पैसे कुठे घेतले, कोणाच्या मार्फत घेतले, मी सर्व तुम्हाला सांगणार आहे. सगळे कागदनिशी माझ्याकडे पुरावे आहे. ज्याने गाईची भाड खाल्ली त्याने तरी आम्हाला शिकू नये एवढं सांगतो. सविस्तर पत्रकार परिषद.
शेतकऱ्यांचा एक प्रश्न होता पत्रकार परिषदेमध्ये उन्मेष पाटलांनी हा पण मुद्दा मांडला होता की सहा हजारपेक्षा जास्त शेतकरी बँक अकाउंट नसल्यामुळे त्यांना अनुदान मिळत नाही आणि दुसरं जे एस एन एफ ज्यांचा कमी आहे फॅट, तर त्यांनाही अनुदान मिळण्यास अडचण आहे, त्यावर तोडगा.
आता त्याच्यामध्ये क्वालिटी तर द्यावी लागेल. काही लोक जर क्वालिटीचं दूध देणार नाही त्यांना कसं त्याला अनुदान मिळेल? अनुदान पात्रतेसाठी तर निकष होता. आणि काही लोकांनी जर सांगितलं की बाबा आता ज्यांचा ऑनलाईन खात्यामध्ये पैसे जमा होत नाही, खातेच नाही, त्यांना सरकार अनुदान देईल कसं? उन्मेष पाटलांना शेतकरी आता आठवतोय का? उन्मेष पाटलांच्या कार्यकाळामध्ये दुष्काळ होता एकोणावीसला, तेव्हा त्यांना आठवलं नाही. त्यांच्या कार्यकाळात महापूर आले तेव्हा शेतकरी दिसला नाही. म्हणजे शेतकऱ्याचे प्रश्न त्यांना आता हा माणूस टणबाज आहे, याच्याही विश्वासार्हता पूर्ण धोक्यात आहे. आता फक्त हे सत्तर दिवस त्याला शेतकरी दिसतील. अरे कोरोनामध्ये शेतकरी सर्वसामान्य लोक मरत होती, त्यावेळेस याने कंपन्या चालू केल्यात. ऑनलाईन चेक करा, उन्मेष पाटील किती कंपन्यांमध्ये डायरेक्टर आहे. कंपन्या माझ्या पण आहेत, व्यवसाय माझा पण आहे, परंतु हा माणूस हा सोयीचं राजकारण करतो. कधी बेलगंगेच्या नावाने, कधी गिरणेच्या नावाने, कधी नारपारच्या नावाने. त्याला फार महत्त्व देण्याची गरज नाही. हा माणूस एकदम बेभरोशाचा आहे, त्याला कुत्रं देखील आमच्याकडे विचारत नाही.